GST reform अभियानाच्या संदर्भात आपली ही जी पत्रकार परिषद आहे त्याच्यासाठी आलेले सर्व पत्रकार बंधूंचं मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, उपस्थित सेवा पंधरवडानिमित्त नेक्स्ट जेन GST reform या विषयाचे संयोजक सन्माननीय श्री प्रकाशजी बिनेदार, उपस्थित या ठिकाणी नरेशजी ठाकूर, या ठिकाणी कांबळे साहेब आज ह्या संदर्भात आपल्या सोबत चर्चा करणार आहे. तर मी प्रकाशजी बिनेदार साहेब यांना विनंती करतो की आजचा हा जो कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. हॅलो. आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीने GSTच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरिता आजची ही आपली पत्रकार परिषद बोलवलेली आहे. यासाठी उपस्थित असलेले पनवेल विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आमचे माजी नगरसेवक आणि जिल्हा GST सहसंयोजक आमचे नरेश ठाकूर साहेब, विठ्ठलजी मोरे साहेब आणि ज्यांनी आपलं स्वागत केलं ते सन्माननीय सुशील शर्माजी, उपस्थित सगळे सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनी, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे की या पत्रकार परिषदेच्या संदर्भात की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं की देशातील जनतेला दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून GST मध्ये लवकरच बदल करण्यात येईल आणि त्या संदर्भात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून त्याला प्रतिसाद देत GST संदर्भात बैठक घेऊन एक मताने त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि 4 टप्प्यामध्ये असलेली GST ही 2 टप्प्यांमध्ये करून 5% आणि 18% अशा पद्धतीतली आणून ठेवून या ठिकाणी गोरगरीब जनता, सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला वर्ग, त्याचबरोबर विद्यार्थी म्हणजे शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, यांना फार मोठा दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे. उद्योग क्षेत्राला दिलासा याच्यामुळे मिळालेला आहे.
आणि त्यामुळे या ठिकाणी देशामध्ये 2014 पूर्वी ज्या परिस्थिती या देशातील नागरिक वेगवेगळ्या प्रकारच्या करामध्ये अडकले होते, त्याच्यातून 1 जुलै 2017 रोजी GST हा नवीन कर प्रणाली लागू झाली आणि त्यावेळेला तिथपासून ते आता 2025 रोजी पुन्हा एकदा त्या कर प्रणालीवर थोडी मात करून त्याच्यामध्ये GSTमध्ये बदल करण्यात आला आणि कर आकारणी जी टक्केवारी होती ती कमी करण्यात आलेली आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला पाहायला मिळेल की भारताचं दरडोई उत्पन्न वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत होताना या ठिकाणी पाहायला मिळेल. 2014 पूर्वी 2.04 ट्रिलियन डॉलर्सची या ठिकाणी भारताची अर्थव्यवस्था होती, ती आता मजबूत होण्यास सुरुवात झालेली असून याच्यापूर्वी दारिद्र्य रेषेखाली करोडो लोक होती, आता 2025 पर्यंत 25 कोटी लोक ही दारिद्र्य रेषेखालून मुक्त झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दृष्टिकोनातून जे जे या ठिकाणी मग शेतकऱ्यांसाठी काही असेल की जे ट्रॅक्टर आहे त्याचा दर कमी झाला आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला तो दिलासा मिळालेला आहे. या ठिकाणी एवढंच नाही, याच्यापूर्वी कृषी पंप जे होतं त्याचा दर जो होता, टक्केवारी होती ती 20% होती, ती 5% आलेली आहे. त्याच्यानंतर जे चविष्ट स्नॅक्स खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यावर जे 18% GST होती ती 5% आलेली आहे. जे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जे आहेत त्यांच्यावर GST जी होती ती 12%च्या जवळपास होती, ती आता 5% आलेली आहे. महिलांसाठी शॅम्पू किंवा अशा प्रकारचे जे व ज्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांचं 22 ते 26% GST होती, ती देखील 5% या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळेल. त्याच दृष्टिकोनातून काही जे मनोरंजन आहे, जे चित्रपट पाहण्यासाठी जाणारे लोक आहेत त्यांचा जो दर होता तो 12% होता, तोही 5% या ठिकाणी येऊन राहिलेला आहे. म्हणजे अनेक गोष्टी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दिलासा मिळालेला. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी जी पुस्तकं बाकीच्या गोष्टी होत्या त्यांच्यावरचा कर हा काही प्रमाणामध्ये शून्यावर आणून ठेवलेला आहे. ही फार मोठी किमया या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातील गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये की ज्या वेळेला पूर्वीचे कर जे होते 2000 पूर्वीच्या पद्धतीमध्ये आपण परिस्थिती पाहिली की भ्रष्टाचार आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींमुळे अनेक प्रकारामध्ये या ठिकाणी अर्थव्यवस्था कोलमडलेली आपल्याला पाहायला मिळाली. जागतिक मंदी या देशामध्ये, या जगामध्ये पसरलेली असताना भारत देश हा ताठ मानेने आर्थिकदृष्ट्या सबळ असलेला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि 2047 साली विकसित भारतचे स्वप्न आपण सारेजण या ठिकाणी पाहत आहोत आणि ते खरोखर सत्यात या दृष्टिकोनातून उतरताना आपल्याला निश्चितपणाने दिसतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशातील जनतेला आता कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आपण पेट्रोल डिझेल ज्या कार आहेत त्यावरील GST जी 28% होती ती कमी झालेली आहे. आणि मग अशा पद्धतीमध्ये सर्वसामान्य लोकांना कार घेण्याच्या दृष्टिकोनातून की आपला प्रवास 2 चाकी असेल तर 4 चाकी घेण्याच्या दृष्टिकोनातून एक मदत होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, याच्यावरील देखील जो कर 28% होता तो आता या ठिकाणी 5% 18% आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण सार विचार करता सर्वसामान्य दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ही उचललेले एक मोलाचं पाऊल या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. अनेक प्रधानमंत्री, अनेक राजकीय लोक ही राजकारणामध्ये राजकारण करत आहेत, पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी जनतेच्या सुखसोयींसाठी आणि त्यांना दिलासा मिळावा यासाठी राजकारण करत आहेत आणि त्यांनाच केंद्रबिंदू मानून या ठिकाणी राजकारण करताना आपल्याला पाहायला मिळतं. या साऱ्या गोष्टींमुळे आम्हाला एक दिलासा वाटतो की या बाबतीमध्ये अनेक पतपेढ्या असतील, पतसंस्था असतील, बँक असतील, यांनी देखील या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे की कारण की त्यांच्यावरचा व्याजदर याच्यानंतर कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो. या दृष्टिकोनातून आपल्याला ही सर्व माहिती आज या ठिकाणी विशेषपणे आपल्याला देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. आपण म्हणतो की पाण्यावरचा बिसलेरी आहे, बिसलेरीचा कर याच्यापूर्वी जो जास्त होता तो आज 5% आलेला आहे. म्हणजे ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवरील कर GST हा कमी झालेला आहे आणि आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणून या बाबतीमध्ये आपण आपल्या विभागामध्ये आपल्या ठिकाणी आपण या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारची प्रसिद्धी देऊन जनमानसामध्ये या GSTच्या संदर्भात जो नवीन कर प्रणाली या ठिकाणी आलेली आहे आणि सामान्य जनतेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वसामान्य जनतेला आपण माहिती आपल्या माध्यमातून द्यावी या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
काही प्रश्न?
सर, ह्या GSTमुळे व्यापारी असेल, बिझनेसमॅन असेल, सगळेच अगदी बेजार झालेले होते. जसं म्हटलं की आपण हा आनंद सगळ्यांना झालेला आहे, हा आनंद किती काळ त्यांचा टिकणार आहे सर, आमदार साहेब?
या संदर्भामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतंय की कुठल्या प्रकारची म्हणजे लोकसभेची निवडणूक नाहीये की राजकीय काहीतरी लोकांना आमिष दाखवून मतं मिळवण्याच्या दृष्टिकोनातून काही राजकीय पक्ष पुढारी या ठिकाणी काहीतरी निर्णय घेत आहेत, परंतु इथे कुठल्याही प्रकारची लोकसभेची निवडणूक नसताना ज्या ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाची जिथे सत्ता नाही अशा राज्यांना देखील याचा संपूर्णपणे दिलासा मिळणार आहे आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी घेतलेला हा निर्णय माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जाहीर त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी याच्यामध्ये पुन्हा आता जे कमी केले पुन्हा वाढ होईल अशा पद्धतीतला नसून जनतेला याचा दिलासाच मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
पेट्रोलवरतीचा भाव जो आहे, पेट्रोल कणाकणाने वाढत असतं, म्हणजे आज 1 रुपया पेट्रोल जेव्हा वाढत असतं तेव्हा डिझेल वाढत असतं, त्यावेळेला निश्चितच महागाई पण तेवढीच वाढत असते. पण पेट्रोलचा डिझेलवरचा कर त्यांनी का कमी केलेला नाही, तो कधी केला जाणार आहे की नाही, का तशीच मागे वाढत जाणार आहे?
आता या संदर्भामध्ये गाड्यांवरील कर आपल्याला कमी होताना पाहतोय. इंधनाचा दर हा जागतिक लेवलवर अवलंबून असतो. जसं गॅस असेल, इंधन असेल, या संदर्भातला जो दर आहे तो जागतिक लेवलवर अवलंबून असतो आणि मग त्याच्यामुळे कधी कधी 2 पैशांनी वाढला, कधी 10 पैशांनी वाढला, कधी 25 पैशांनी वाढला. ही जी रक्कम आहे ती जागतिक बाजारपेठेनुसार या ठिकाणी वाढत असते. आपण या ठिकाणी फार चांगला प्रश्न या ठिकाणी विचारला.
ॲडिशन करतो याच्यात अजून वाढ की इंधन GST मध्ये आणा अशी बऱ्याचशा राज्यांची मागणी आहे, बऱ्याच नागरिकांची मागणी आहे, पण त्याच्यामध्ये वेगवेगळे राज्य जे GST मध्ये 2017 पूर्वी नव्हते त्या राज्यांना जो त्यांचा सेल्स टॅक्स मधून टॅक्स गोळा होतो हा टॅक्स हे त्यांचं उत्पन्नाचं साधन होतं. आता हे उत्पन्नाचं साधन बंद होईल की काय अशी भीती त्यांना त्यावेळेला वाटत होती आणि म्हणून या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केलेली होती. भारतीय जनता पार्टीनं हा निर्णय घ्यायच्या आधीचं काँग्रेसचं सरकार होतं, त्याही वेळेला GST लागू करण्याची त्यांची तयारी होती. पण GST लागू केल्यानंतर राज्यांना ही जी मिळणारा टॅक्स आहे या सगळ्या वस्तूंच्या वरच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या करामधून त्याचा परतावा कसा मिळेल याची खात्री नव्हती. मोदीजी पंतप्रधान झाले, अरुण जेटलीजी अर्थमंत्री झाले, त्यावेळेला या सगळ्याच्या संदर्भामध्ये त्यांनी खात्री दिली की हा सगळा याच्यामध्ये जो काही डिफरन्स असेल, तुम्हाला मिळणारा टॅक्स, गोळा होणारा जीएसटी, हा डिफरन्स आम्ही तुम्हाला देऊ, तेव्हा जीएसटीच्या बद्दल स्वीकारार्हता आली. संपूर्ण देशामध्ये जीएसटी किती असावा, आता जो झाला निर्णय त्याही बाबतीमध्ये किती व्हावा, या संदर्भातला निर्णय फक्त केंद्र सरकार घेत नाही, तर जीएसटी काउन्सिल घेतं. त्या जीएसटी काउन्सिलमध्ये देशाचे अर्थमंत्री असतात आणि त्या जीएसटी काउन्सिलमध्ये राज्याचे अर्थमंत्री देखील असतात. तर त्यामुळे या सगळ्यांचं एकमत झालं पाहिजे, जे इंधनाच्या बाबतीमध्ये होत नाहीत. अनेक राज्यांचं अजूनही रिझर्वेशन आहे की आमचं उत्पन्नाचं साधन जाईल आणि त्यामुळे अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये एक वाक्यता होते, काही गोष्टींच्या बाबतीत घडत नाही. तसं इंधनाच्या बाबतीत आहे आणि त्यामुळे इंधनाच्या बाबतीमध्ये सर्व राज्यांची सहमती झाल्याशिवाय जीएसटीच्या अंतर्गत तो येऊ शकत नाही. हा लावला जाणारा टॅक्स आहे जीएसटी. हा मूळ रक्कम प्रकाशजी म्हणाले त्याप्रमाणे की आपण आयात करतो ते इंधन, ते आयात करत असल्यामुळे त्याचा दर हा बदलत राहतो, त्याच्यावरचे टॅक्सेस जे आहेत टॅक्सेस त्याच्या अकॉर्डिंगली बदलत आहेत. जेव्हा सर्व राज्यांची सहमती होईल तेव्हाच तो जीएसटी मध्ये येऊ शकतो.
सर, नॅचरल गॅस हे तर आयात केलं जात नाही. नॅचरल गॅस आपल्या भारतामध्ये जिथेच तयार होतं, तर नॅचरल गॅसची किंमत आज 80 रुपये पर्यंत पोहोचलेली आहे. किती किती त्याला तयार करायला, नॅचरल गॅस तयार करायला किती किंमत लागते होऊ शकते? आज 80 रुपये पेट्रोलच्या लेवलची का किंमत इथपर्यंत जाऊन पोहोचली. कंपन्यांवरती सरकारचा दबावच नाही का की किती वाढवावं?
कसं आहे की नॅचरल गॅस याला पण कुठे ना कुठेतरी मर्यादा आहे, तो नॅचरल आहे, त्यामुळे तो येणार आहे, तो कधी ना कधीतरी संपणार आहे. आज त्याच्या पाठीमाग संशोधन करण्यापासून लागणारी जी कॉस्ट आहे ही कॉस्ट त्याच्यावरती लावली जाते. दुसरं असं आहे की आपण आज जे सर्व नागरिक आहोत, आपलं जीवनमान जसं बदलत चाललंय, पण या गरजा तर कायम स्वरूपाच्या आहेत. अन्य सगळ्या वस्तू ज्यांचा आपण उपभोग करतो, उपयोग करतो, त्या वस्तूंचे दर वाढतायत. त्यामुळे अशाही वस्तू ज्या पेट्रोल, डिझेल, नॅचरल गॅस याच्यासारख्या यांच्याही किमती तर वाढणार आहेत. किमती त्या 5 वर्ष 10 वर्षापूर्वीच्या नाही ठेवता येणार. दरवर्षी भाववाढ होत राहते. ती जी भाववाढ आहे त्या भाववाढीचा अनुषंगानं जे मिनिमम वेजेस असतात या मिनिमम वेजेसमध्ये सुद्धा बदल केले जातात. मिनिमम वेजेसमध्ये बदल केले जातात. शासकीय नोकऱ्या ज्या ठिकाणी आहेत, 5वा वेतन आयोग, 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग, आता 8व्याची साधारणतः सगळीकडे चर्चा आहे. खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा वाढवलं जातं. तर त्यामुळे ह्या ज्या आपल्या उपयोगाच्या वस्तू आहेत मर्यादित आहेत, त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा रेट वाढवावेच लागतात.
अंमलबजावणी नवीन जीएसटी दरांची.
उद्या नवरात्रीच्या सुरुवातीपासून घटस्थापना उद्या आहे आणि संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. सर्व पद्धतीचे देशामधले राज्यांमधले लोक आता आमच्यासारख्या आमदारांना आमंत्रण नवरात्रीची मिळतात. वेगवेगळ्या प्रांताची लोक आता नवरात्री साजरी करतात आणि त्यामुळे नवरात्रीपासून याची अंमलबजावणीला उद्यापासून सुरुवात होते. इथे प्रकाशजी बिनेदार यांनी मला पोस्टर दाखवलं की अमूलनी जाहिरात केलेली आहे, त्याच्यामध्ये ताक, ते लोणी, त्याच्यावरून लस्सी, या सगळ्या गोष्टी. आता आधी जीएसटीचा भाव किती होता, आता किती. आता मला वाटतं की अशा जाहिराती आता हळूहळू सगळ्यांच्याच दिसतील. रेल नीर त्याच्या कॉस्ट होत्या ते 15 रुपयाच्या ऐवजी आता त्याच्यामध्ये 9 रुपये झाले साधारणतः. असं एक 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 त्याच्या ज्या कॉस्ट बदललेल्या आहेत, या बदललेल्या कॉस्टच्या जाहिराती आता वर्तमानपत्रांमध्ये तुमच्याच त्या आता दिसायला सुरुवात होईल.
लघु उद्योगांसाठी रिटर्न्स आणि कंप्लायन्स सोपे होणार आहेत का, की याचा फायदा फक्त कॉर्पोरेट्सलाच होणार आहे?
नाही, लघु उद्योग असू द्या किंवा सर्व म्हणजे मध्यम मोठ्या पद्धतीचे उद्योग असू द्या, या सगळ्यांच्यासाठी ही रिटर्नची प्रक्रिया तशी एकसारखीच आहे. आता ती करत असताना एकदम जेव्हा सुरुवातीला जीएसटी लागू झाला त्यावेळेला या संदर्भामध्ये क्लिष्टता होती, ही क्लिष्टता दूर करण्याचा प्रयत्न केला. याच्या आधीचे टॅक्सेस तर सर्व राज्यांमध्ये वेगवेगळे दर होते. आता ते पहिला टप्पा तो होता जीएसटीचा की ज्याच्यामध्ये ते दर सगळ्या राज्यांमध्ये सारखे, म्हणजे पाणी इथं जर टॅक्स असेल तोच टॅक्स पश्चिम बंगालमध्ये असेल, जो टीव्हीवरचा जो जीएसटी असेल जम्मू काश्मीरमध्ये तोच खाली तामिळनाडूमध्ये सुद्धा असेल. ही समानता आली. आता ती समानता आल्यावरती मग आता जसं प्रकाश यांनी जाहीर केलं त्याप्रमाणे दर कमी केलेले आहेत. हे जीएसटी नेक्स्ट जनरेशन अशा पद्धतीचा उल्लेख या ठिकाणी सर्वजण करतायत. तर आता त्याच्यामध्ये सिम्प्लिसिटी यावी या दृष्टिकोनातून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची पावलं सतत उचलली जातात. ती काही आत्ताच फक्त उचलली जातील, आधी उचलली गेली नाहीत असं नाही, असंही नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये सुलभीकरण व्हावं या दृष्टिकोनातून आहे. आपल्याला कल्पना आहे, इन्कम टॅक्सचा कायदा नव्यानं सरकारनं आणला आणि अनेक ठिकाणी फेसलेस तुमचं इन्कम टॅक्सचं स्क्रुटिनी किंवा तुमचं इन्स्पेक्शन हे सुरू झालंय, जेणेकरून माणूस बघून हे होणार नाही. जीएसटीच्या बाबतीत तुम्ही म्हणालात लघु उद्योगवाले जे कोणी असतील ते उद्योजक असतील आणि किंवा व्यापारी असतील, या सगळ्यांना याच्यामध्ये सोपेपणा यावा या दृष्टिकोनातून सरकारचे निरंतर प्रयत्न चालू आहेत.
रशियाशी असलेले मैत्रीपूर्ण संबंधाचा द्वेष डोनाल्ड ट्रम्प यांनी मनात बाळगला आणि निर्यातीवरती त्या ठिकाणी आयात शुल्क मोठ्या प्रमाणात वाढून निर्यातदारांना, भारतीय निर्यातदारांना संकटात आणलं, पण त्यांची एकता मध्यंतरी झाली आणि या संकटाला तोंड देण्याचं काम त्यांनी जाहीर केलं. आणि ह्याच माध्यमातून हा जो कर कमी झाला तर देशामध्ये जो व्यापार होणार आहे, अनुषंगाने त्यांचे प्रॉडक्ट विकले जाणार आहे, महागाई कमी होणार आहे, काय भावना व्यक्त करा?
सगळं तर तुम्ही व्यक्त केलं, पण मी त्याच्याशी सहमती व्यक्त करतो आणि निश्चितपणानं तुम्ही सांगितलेला विषय म्हणजे आता की जीएसटीशी संबंधित बोलू, बाकीचे विषय असतील तर पत्रकार परिषद संपल्यानंतर बोलू, पण खूप मोठ्या प्रमाणावरती प्रकाशनी शब्द उच्चारला आत्मनिर्भरता, की आम्हाला लागणाऱ्या गोष्टी या बाहेरून आणायच्या तर त्याच्यावरती बंधनं येत चालले. मध्ये चीनशी संबंध जेव्हा चांगले नव्हते, अमेरिकेशी बिघडल्यावर चीन आता जवळ यायचा प्रयत्न करतो. तर चीननी रेअर अर्थ मिनरल्स म्हणजे जी दुर्मिळ अशा पद्धतीची जी खनिजे असतात त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लावले. हे असं घडतं. त्यामुळे ज्या गोष्टी देशात बनू शकतात, रेअर अर्थ मिनरल आपल्याकडे नाही बनू शकत कदाचित, पण ज्या गोष्टी आपल्या देशात बनू शकतात त्या बनवण्याच्यासाठी पूर्ण पद्धतीची ताकद त्या यंत्रणाच्या पाठी सरकार लावते, केंद्र सरकार लावते. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने केंद्र सरकार, राज्य सरकार प्रोत्साहन देत आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी देशात बनू शकतील. आपण उल्लेख केला अमेरिकेचा, तर असं घडतंय की आमच्या देशात बनणाऱ्या वस्तू तिथे घेण्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लावले जातात किंवा आम्हाला त्याच्या पर्यायी मार्केट शोधावं लागेल, त्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. आणि त्याला जोड की या देशामध्ये जर त्या मालाला कोणी ना कोणीतरी विकत घेणारा असेल, खरेदीदार असेल, तर त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, योग्य स्वरूपात पोहोचलं पाहिजे, याच्याही सरकार प्रयत्न करतं.
साहेब, एक पारदर्शकतेचा एक मुद्दा आहे. जीएसटी मुळे कर चोरी रोखली जाईल असं म्हटलं जात होतं, मात्र प्रत्यक्षात महसुलात मग घट का दिसते?
नाही, महसुलात घट नाही आहे. आपण बघताय की जीएसटीचं संकलन जे आहे हे प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे. प्रत्येक वर्षी वाढत जातं. कुठेतरी एप्रिल मे महिन्याचा अपवाद जर सोडला तर दर महिन्यालाही ते वाढत चाललेलं आहे. त्यामुळे या संकलनामध्ये कुठेही तूट नाही. तुम्ही महसुलाच्या बाबतीतली जी तूट म्हणताय ती स्पेसिफिक कशाच्या बाबतीत आहे मला कल्पना नाही, पण जीएसटी तुम्ही दरवर्षाचे आकडे पहा, हे जीएसटीच्या संकलनाचे आकडे हे दरवर्षी वाढत चालले आणि त्याच्यामुळंच सरकारनं आता या ज्या म्हणजे 18% आणि 5% असे स्लॅब ठेवले, 28 वरून काही खाली आले, 12 वरून खाली आले, हे अशा पद्धतीची सूट त्याच्या आधारावरती तर देऊ शकतो.
सर, व्यापाऱ्यावरती टॅक्स जीएसटी आपण लावला जातो, परंतु खाण्यावरच्या जीएसटीमुळे नेहमी उरट केली जाते. हॉटेल चालक वस्तूंवरती जीएसटी भरतो, पण मी जर खायला जेवायला जर हॉटेलमध्ये गेलो तर मला देखील खाण्यासाठी टॅक्स भरावा लागतो. ह्याच्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नाही, प्रत्येक गोष्ट जी आहे ती गोष्ट कुठल्या स्वरूपाची आहे यावरून त्याच्यावरचा टॅक्स ठरवण्याचा प्रयत्न सरकारने केला. आपण पंचतारांकित हॉटेलांमध्ये गेला तर तिथला टॅक्स हा 28% असायचा, तो आता 18 वरती आणलाय. तशाच पद्धतीनं रेस्टॉरंट आणि या सगळ्या ठिकाणी जीएसटी मध्ये आता कपात झालेली आहे आणि त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या वस्तू, म्हणजे मी आता आपल्याला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सांगणार नाही, पण रेस्टॉरंट पासून हॉटेल, छोट्या कपॅसिटी दर्जाचे हॉटेल आहेत जे स्टार स्टार दर्जा याचा अर्थ मानांकन या अर्थानं मी म्हणतो की त्या सर्व ठिकाणी या जीएसटी मध्ये हे दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण आता सांगितल्याप्रमाणे सांगतो की ज्या गोष्टी या केवळ श्रीमंत लोक त्याचा उपभोग घेतात अशा वस्तूंचा दर मात्र 40% ठेवला, तर ज्याच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी हा फरक दिसला पाहिजे. ज्या उच्चभ्रू श्रीमंत वर्ग जे घेतो त्यालाही या दर्जावर आणणं हे काही अन्य लोकांवरती न्याय करण्यासारखं होणार नाही. पण अशा वस्तूंचे दर जास्त ठेवले आणि त्याच वेळेला बहुतांश वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंचे दर हे जीएसटीच्या कमी झाले.
जीएसटी मध्ये सुलभता येण्यासाठी किंवा जीएसटी लागू झाल्यानंतर ठराविक मुदत न भरल्या त्याला दंड आकारला जातो, इमिजिएट त्यांना नोटीस आहे, तर यामध्ये सुलभता येण्यासाठी शासनाकडे लघु उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी कशा प्रकारचं आवाहन करा?
शेजारी तुमच्या साहिल रेडेकर बसलेत आणि हाच प्रश्न मगाशी विचारला. यामध्ये निरंतर प्रक्रियेमध्ये ही सुलभता सातत्यानं येत राहावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान. सर्व उपस्थित पत्रकार महोदयांचं कोण मानणारे आभार, मी आभार मानतो. आपल्या सर्वांना आज या ठिकाणी रविवारचा दिवस असून सुद्धा आपण सारी मंडळी आलात. अनेक आमच्या उपक्रमांना आपण सातत्यानं प्रसिद्धी देत असता. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबरला 75वा वाढदिवस पार पडला आणि 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून राष्ट्रनायक यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती या कालावधीला आम्ही सेवा पंधरवडा म्हणून आम्ही साजरा करतो आहोत. सरकारची, महाराष्ट्र सरकारची वेगवेगळी खाती या दृष्टिकोनातून कार्यक्रम करते. निरनिराळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं संपन्न होत आहेत. म्हणजे काल नेरे या ठिकाणी झालं, परवाच्या दिवशी पनवेल भाजी मार्केट या ठिकाणी पत्रकार प्रेस क्लब, पनवेल तालुका प्रेस क्लबनी अशा पद्धतीचं आरोग्य शिबिर महापालिकेच्या सोबत ठेवलेलं होतं. त्याच्या आधी 17 तारखेला लोकनेते दिवा पाटील शाळेमध्ये आरोग्य शिबिर पार पडलं. कामोठ्यालाही आज पार पडत आहे. ग्रामीण भागामध्ये गव्हाण या ठिकाणी आहे मंगळवारी. त्याचबरोबर 27 तारखेला ते वावंजे या ठिकाणी आहे, 28 राजीवली या ठिकाणी आहे.
महापालिकेच्या आणि 1 तारखेला आपटे या ठिकाणी महापालिकेच्या हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणी असं आरोग्य शिबिर सुरू आहे. सरकारची वेगवेगळ्या पद्धतीची लोकांच्यासाठी सुरू असलेल्या योजना पोहोचवण्यासाठीची अभियानं सुरू आहेत आणि या सगळ्याला आपण चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे. सन्माननीय आशिष शेलारजी हे पनवेलमध्ये परवा युवा संवाद करण्यासाठी आले होते आणि विकसित भारत विकसित महाराष्ट्र याच्यावरती ते बोलले. त्यामुळे या सगळ्याला आपण जो प्रतिसाद देत आहे, आपण सगळ्याला या सगळ्याला प्रसिद्धी देत आहे, तशाच पद्धतीची प्रसिद्धी आजच्याही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जीएसटीच्या बाबतीमध्ये एक आमूलाग्र असा बदल हा देशामधल्या सर्व करांच्या रचनेत झालेला आहे, त्यालाही आपण सगळेजण प्रसिद्धी देऊन लोकांना या दृष्टिकोनातून जागरूक कराल आणि लोकांना त्याचा फायदा घेण्यासाठी आपल्या या प्रसिद्धीचा उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 25 सप्टेंबरला म्हणजे चिरनेर जंगल सत्याग्रहाचा स्मृतिदिन, त्या दिवशी दुपारी या आद्य क्रांतीवीर वासुदेव फडके नाट्यगृहामध्ये रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं 24वा राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार आहे. आणि यावेळेला आपल्यापैकी अनेक मंडळी दिवाळी अंक प्रकाशित करत असतात, तर आपल्यापैकी काही लोकांना संधी मिळणार आहे म्हणून इथे त्याचा उल्लेख केला की आपण सगळ्यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि आपली या कार्यक्रमाची वेगळी प्रेस नोट आम्ही देऊ, तर त्यालाही प्रसिद्धी आपण द्यावी आणि गाणी मनातली गाणी ओठातली असा एक स्वर बहार कार्यक्रम हा सुद्धा त्यावेळेला घेतलाय आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आजच्या पत्रकार परिषदेला सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी यांनी पत्रकार परिषद आपल्या पुढे घेतली. ते आमचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनदारजी, शेजारी ॲडव्होकेट उमेश ठाकूरजी, नितीनभाई पाटील, विठ्ठल मोरेजी आणि आमचे सोशल मीडियाचे संयोजक सुशील शर्माजी आणि आपण सर्व पत्रकार, TV media, print media, वेगवेगळ्या समाज माध्यमांचे आपण सर्व मुख्य संपादक, प्रतिनिधी असे उपस्थित राहिला, पुन्हा एकदा सुट्टीच्या दिवशी सुद्धा उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.